आणि वाटप चालू करायला पाहिजे. एकाच ठिकाणी गर्दी होते त्यांच्याकडे आवरात नाही ना, तर चौथ्या ठिकाणी वाटप चालू करायला पाहिजे. बाया रातच्या दोन दोन दिवसापासून इथंच बसले, इथे बाया. आणि त्यांचे मत
मला वाटतं, पण त्यांचे जे कार्यकर्ते ते महिलांशी एवढे उद्धव, एवढे उद्धव बोलता महिलांशी, चल निघ, तुझ्या बापाचं ठेवलंय का? हा, मिरच्या टाकायचं म्हणतात.
रोज जातात ते आम्हाला 25 दिवस झाले फिरवतात ते आणि राजभवन पिंपराडामध्ये आम्हाला बोलवतात आणि आमच्याकडून ते आम्हाला म्हणजे ज्यांच्या वशाला त्यांना देत आहे, आम्हाला घरी पाठवत आहे. संध्याकाळी 9 वाजता ते कुपन देतात आम्हाला, म्हणता उद्या या. आम्ही उद्या गेले की आम्हाला परवा बोलवतात. आम्ही 25 दिवस झाले सर एवढ्या मुलांना घेऊन फिरतोय आम्ही, कोपर्यंत फिरायचं? ते आम्हाला केव्हा नाही देणार आहे, आम्हाला सांगा तुम्ही.
किती महिला वंचित या भांडण?
2-2.5 हजार आहे सर.
कोणाच्या याच्यातून माध्यमातून वाटप करण्यात येते भांडे?
राजमामा बोडे.
हे शासकीय योजना असून ते शासकीय योजना नव्हे.
ते देतात आम्हाला.
काय मागणी आता आपली?
आम्हाला भांडे हवे सर, भांडे हवे.
फक्त भांडे.
नाव सांगा.
सपना भूषण बारीक.
इमारत बांधकाम योजना हे योजना नव्हे तर राजीव मामाची योजना आहे. हे बांधकाम योजनाचं नाव हटवून मामाचे फोटो लावून हे वाटप करताय. ठीक आहे, आम्हाला मान्य आहे, आमचे लाडके नेते, आमचे आमदार, जळगावचे आमदार आहे, आम्हाला चांगलं वाटतं. पण त्यांचे जे कार्यकर्ते ते महिलांशी एवढे उद्धव, एवढे उद्धव बोलता महिलांशी, चल निघ, तुझ्या बापाचं ठेवलंय का? हा, मिरच्या टाकायचं म्हणता, काही म्हणतात ते बायांले. आमचं म्हणणं एकच आहे, जे तुम्ही वागणूक करताय, जे तुम्ही खालून पैसे घेऊन वागणूक करताय, तशी ती यांच्याची बी वागणूक करा. हे गरीब लोक बिचारे, कोणी भांड्याचं काम करतो, कोणी काय करतो, यांचं सगळ्यांचं तुम्ही म्हणजे मामा तुम्ही यांचं लक्ष द्या. तुम्हाला जर आम्ही फोन लावताय, तुम्ही फोन उचलताय, मग हे कशाला म्हणताय तुम्ही बंद आहे, हे करताय, ते करताय? तुम्ही तुमचे तुमचे टायमाप्रमाणे तुम्ही वाटप करताय, मग यांचा बी तो टाइम बघा तुम्ही, यांचा सगळ्यांचा टाइम बघा. कारण की हे रात्री 3 वाजेपासून येऊन बसता बिचारे आपले आई बहिणी जे आहे. तुम्ही सगळ्यांचा बघा. आम्ही तुमच्या हेच अपेक्षा करता मामा. मुश्ताक अनवर पिंजारी.
पासून फिरते आहे. पण ते आम्ही राजूमामा बोडेले मी कधी सांगितलं तर राजूमामा बोडे पण आम्हाला सांगत होतो तर खेड्यांवरच्या महिलांना मिळवणी ती भांडे, तर ते डायरेक्ट सांगत होते तुमच्या आमदार खासदारकडे जा तुम्ही. तर आमदार खासदारकडे बी जायचं ना, आम्ही मागणी कोणाकडे करायची? ते ते मागणी पाहिजे आमल्या इथं सर्व खेड्यापाड्यांची, नाही तर मग जळगावमध्ये नाही आई होत असेल तर 4-5 ठिकाणी त्यांना वाटप चालू करायची.
योजनेचे भांडे वाटप करणाऱ्या भांड्यांपासून अनेक महिला वंचित आहे. या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. काय मागणी आहे आपली?
आम्हाला फक्त भांडे हवे. आम्ही भोईराज भवनला येत आहे. आम्ही 20-25 दिवसापासून फिरता आहे, पण ते आम्हाला रोज रोज म्हणता की उद्या या, काल या, असं तसं. आम्हाला खूप हे करताय, परेशान करताय ते. आता आम्ही आले त्यांना अक्षरशः आम्हाला तिथून हाकलून दिलं.
रात्रीपासून आले आम्ही.
किती महिला आहेत?
आम्ही 2-2.5 हजार महिला आहे, तर मग आम्ही ना काय करायचं हा?
तुम्ही आता
आम्ही बाळ, छोटे छोटे बाळ सगळे टाकून इथे येतात गरीब लोक.
या संदर्भात तुम्ही कोणाशी पाठपुरावा केला होता का?
काहीच नाही बा.
नाही, राजू मामा.
राजूमामा बोडे, राजूमामा बोडे त्याच्याशी.
आता काय मागणी आपली?
आमचं फक्त भांडे, बस. भांडे भांडे भेटले पाहिजे बा आम्हाला.
योजनाचा लाभ.
योजनाचा लाभ मिळाला पाहिजे बा असं.
मिळायला पाहिजे आमले, कुपन तरी मिळायला पाहिजे.
योजना काढली ना, मग त्याचा लाभ मिळाला पाहिजे ना दादा आपल्याला. मग त्याचा लाभ मिळाला पाहिजे ना आपल्याला.
लाभ भेटायला पाहिजे आम्हाला.
यांचा घ्या.
हा ताई, बोला.
जाड़ी जुड़ी तो उसको म्हैस बना दी. बाप रे, जा बाप तुझे. ओ बाप रे, ये भाई देखो कहीं.